नमस्कार शेतकरी बांधवांनो, स्वागत आहे तुमचं Kishor Damedhar YouTube चॅनलला. आणि आता आपण ज्या बागेमध्ये आलो आहे त्या बागेचं वय, झाडाची संख्या आणि पूर्ण तुम्हाला त्याची माहिती पहिले देतो 2 मिनटामध्ये. तर या झाडाचं वय आपण आता सध्या 48 आणि 52 महिने वय आहे, म्हणजे 4 वर्ष कंप्लीट होऊन 2-3 महिने वर झालेले आहे. आणि त्याच्यामध्ये आपल्याला 3.5 वर्षाचाच हा आंबेबहार आला होता कुठंतरी, कुठं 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 कुठं, सर्वच झाडामध्ये नाही आहे पण बऱ्याचशा झाडामध्ये आहे. साईज एकदम भारी आलेली आहे. तर ही साईज झाली म्हणजे याचं न्यूट्रिशन प्रॉपर आपण ठेवलेलं होतं, उन्हाळ्यामध्ये ताण दिलेला होता, त्यामुळे बरेचसे फळं थोडे डॅमेज झालेले आहे. तुम्ही बघू शकता अशा प्रकारचे काही डॅमेज झालेले आहे, कारण ते उन्हात तापलेले फळं आहे, पण आता ते कडक झाले आणि चांगले फळं आहे. तर अशा प्रकारे आंबेबहार आहे आणि इथे मृग पण लागलेला आहे. आता हे मृगबहार आपल्याला जाणवत नाही, बघा इथे तुम्हाला लक्षात येईल, अशा प्रकारचा सर्व झाडामध्ये मृगबहार लागलेला आहे. काही झाडात आंबेबहार 2-2 कॅरेटचा एका झाडाला माल आहे, काही झाडामध्ये 1 कॅरेट, अर्धा कॅरेट असा मिक्समध्ये माल आहे. म्हणजे आता जे आपण आंबेबहारवाले शेतकरी आहेत किंवा मृगबहारवाले स्पेशल आहे, त्याच्यामधला हा सेंटरचा म्हणायचा की इथे आंबेबहार पण आहे 5-6 गाड्या, म्हणजे 500-600 कॅरेट, आणि मृगबहार पण आहे. तर आता हा सध्या हार्वेस्टिंगला आहे. अहिल्यानगर भागामध्ये पूर्ण कलर न येताच माल विकला जातो जवळपास जवळपास अशा साईजमध्ये किंवा अशा कलरमध्ये माल हार्वेस्ट केला जातो, जे की विदर्भामध्ये असा माल तोडत नाही. विदर्भामध्ये चांगल्यापैकी कलर आल्यावरच माल तोडतात आणि विदर्भाचा माल अजून 1 ते 1.5 महिना वेळ आहे यायला, हार्वेस्टिंगला यायला वेळ आहे. ही साईज मागं राहील तोडणीमध्ये, ही साईज अजून 1 महिन्यामध्ये तयार होईल. हे पुढच्या झाडावरची साईज. तर हे जे बांधणी झाली ही आंबेबहार प्लस मृगबहार दोन्हीसाठी बांधणी झालेली आहे. ह्याच्यामध्ये पण आता हिरव्या पाल्यामध्ये तो मृगबहार आपल्याला प्रॉपर जाणवत नाही, पण तो बऱ्यापैकी सर्व झाडांना आहे. झाडाचा घेर खूप सुंदर आहे. हे बघा किती सुंदर असं झाड आहे. 4 वर्षाचे जे झाड आहे, अंतर कमीच झालेलं आहे झाडाचं. हे 14 बाय 14 अंतर आहे, पण तरीही कमी झालेलं आहे. पण आता एवढं वाढेल आणि एवढी साईज होईल, झाडाची रुंदी वाढेल असा अंदाज नव्हता, त्यामुळं आता इथे आपल्याला काही पर्याय नाही आहे. आणि ही जे साईज आहे मृगाची साईज पण खूप छान चाललेली आहे. तर या बागेचं आपण जे नियोजन करतो आहे, पहिल्या वर्षापासून मी या बागेमध्ये नियोजन देतो आहे झाडं लागवडीपासून. याच्यावरच्या 3-4 कटिंग, त्याचे व्हिडिओ तुम्ही बघितलेले आहे. 3-4 वेळेस झाडाला शेप देण्याची कटिंग झालेली आहे. त्यानंतर याच्यावरचं न्यूट्रिशन, वॉटर मॅनेजमेंट, खतं, वॉटर सोल्युबल, बेसल डोस, शेणखत या सर्व गोष्टी प्रॉपर वेळेत दिल्या गेलेल्या आहे आणि त्या दिल्या गेल्यामुळं झाडाची अशी आपल्याला ग्रोथ बघायला मिळते. काही झाडे हे नंतर गेलेले असल्यामुळं लावण्यात आलेले आहे म्हणून छोटे दिसते. तर अशा प्रकारचे आपल्याला इथे दोन्ही बहार पाहायला मिळते, मृगबहार आणि आंबे बहार. तर आंबे बहार काही धरलेला नव्हता, आंबे बहार असंच आलेला होता. दोन्ही बाग तसं एकाच वेळेस घेणं चुकीचंच आहे. झाडाची ताकद खूप जास्त ओढल्या जाते आणि ती भरून काढणं खूप कठीण जातं. त्यामुळं असा प्रयोग शक्यतो शेतकऱ्यांनी करू नये. स्वतः मनाने आला तर ठीक आहे, आणि जर झालंच तसं आणि प्रयोग केलाच तर त्याचं मॅनेजमेंट खूप स्ट्रिक्ट ठेवावं लागते. न्यूट्रिशन मॅनेजमेंट, खताचं मॅनेजमेंट किंवा स्प्रेचं मॅनेजमेंट, तरच आपल्याला त्याच्यामध्ये झाडाची तब्येत चांगली ठेवून आपल्याला माल हार्वेस्ट चांगला करता येतो. आता बघा दुसऱ्या आपण इकडे जातो, इकडे असाच माल आहे. अशा प्रकारचं आपल्याला इथे नियोजन झालेलं आहे. धन्यवाद.